श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 33वे, परिक्रमेचा प्रारंभ, भाग दुसरा. अहो, शास्त्रबंधने ही सर्वसामान्य मंडळींसाठी आहेत, ती त्यांनी जरूर पाळावीत, परंतु शास्त्राची जबरदस्ती महापुरुषांपुढे चालत नाही. कांदा लसूण खाऊ नये असा साधकांसाठी नियम आहे, कारण हे पदार्थ तमोगुणांची वृद्धी करून सत्वगुणांच्या मानेवर बसणारे आहेत. परंतु सिद्ध पुरुष बलवान इंद्रियांचे महाराजे असल्याने त्यांच्यापुढे यांची डाळ शिजत नाही, म्हणून साधकांचे नियम सिद्धांना लागू पडत नाहीत. एखाद्या वडाच्या लहान रोपट्याला सांभाळण्यासाठी त्याच्या चारी बाजूला काट्यांचे कुंपण घालावयाचे असते. ते जर कुंपण लावले नाही तर त्या रोपट्याचे आयुष्य समाप्त होईल. हेच रोपटे काट्यांच्या कुंपणामध्ये राहिले तर भविष्यात मोठे होऊन अनेक लोकांना रखरखीत उन्हामध्ये थंडगार सावली देऊ शकते. अनेक पक्षी त्या वृक्षाचा आधार घेऊन आपले जीवन धन्य मानतील. एकदा का रोपट्याचा विशाल वृक्ष झाला म्हणजे त्याला गजराजाची म्हणजे हत्तीची स्वारी जरी बांधली तरी त्या वृक्षाच्या अवस्थेत काहीही फरक पडत नाही, अर्थात तो वृक्ष सुरक्षित राहू शकतो. त्याचप्रमाणे अध्यात्माचा दिव्यमार्ग साधकाला आक्रमण करावयाचा असेल तर त्या साधकाला त्या लहान रोपट्याप्रमाणे सांभाळावे लागते. नियमरूपी कुंपणामध्ये राहून आणि सद्गुरुरूपी माळ्याच्या कृपेत राहिले तर तेच रोपटे कालांतराने विशाल वृक्षाचे रूप धारण करेल, म्हणजेच साधकावस्थेतून सिद्धावस्थेला पोहोचेल. काही झाडांना वाळवी लागते आणि ती झाडे कालांतराने नाश पावतात. याच न्यायाने काही साधकांना चिकित्सारूपी वाळवी लागून ते साधक सद्गुरू भक्तीपासून भ्रष्ट पावतात. सर्व रोगांपासून वाचायचे असेल तर नामस्मरणरूपी जालिम पावडर सतत वापरण्यामध्ये ठेवावी, म्हणजे चिकित्सारूपी वाळवी, गुरुद्रोहरूपी कॅन्सर, कामवासनारूपी मगर, अहंकाररूपी रावण वगैरे रोग नामस्मरणरूपी जालीन औषधाने नष्ट होऊन साधकाची प्रकृती बाळसेदार गुटगुटीत राहील. साधकाच्याच कल्याणासाठी नियमरूपी लोढणे शास्त्राने तयार केले आहे. स्वैरपणे धावणाऱ्या जनावरांच्या गळ्यात लाकडाचे ओढणे अडकवले म्हणजे त्या जनावरांचा स्वैरपणा कमी होऊन कालांतराने ती उनाड जनावरे गरीब आणि गंभीर होतात. अहो, एक वेळ ही उनाड जनावरे परवडली, परंतु माणसाचे मन माकडापेक्षाही फार चंचल आहे.
या चंचलरूपी मनाला सद्गुरूंच्या चरणी लावायचे असेल तर शास्त्रांची बंधने पाळून अखंड नामस्मरण करणे जरुरीचे आहे. आता आमची स्वारी प्रदक्षिणेच्या नियमानुसार नर्मदेला सव्य ठेवून मोरटक्का खेडी घाटाकडे चालली. नर्मदा मैयाचे दृश्य फारच सुंदर दिसत होते. ओंकारेश्वरचा मार्कंडेय संन्यासाश्रम सोडल्यानंतर जवळजवळ 9-10 किलोमीटरचा भाग अत्यंत निसर्गरम्य आहे. दोन्ही बाजूला डोंगर असून झाडी भरपूर आहे. विशेष करून सागवानाची झाडे अधिक प्रमाणात आहेत. नर्मदेच्या काठाने पाऊलवाट उत्तम आहे. पाऊलवाटेवरून चालताना आमची स्वारी नर्मदा मैयाकडे अधूनमधून पाहत असे. पलीकडच्या तीरावरील डोंगरावरच्या उंच झाडांची प्रतिबिंबे नर्मदेच्या पात्रात पडलेली दिसत होती. त्या हिरव्यागार वृक्षांच्या प्रतिबिंबामुळे नर्मदेचे पाणी निळे असूनही हिरवे भासत होते. नर्मदेची ती सुंदर दृश्ये मला जरा थांब ना असे म्हणून अधूनमधून थांबवून घेत. आमची स्वारी त्यांच्या विनंतीला मान देऊन तिथेच खाली चालता चालता मांडी घालून कौतुकाने त्यांच्याकडे पाहत असे. त्या निसर्गामध्ये रमणारा राम या श्रीरामाच्या हृदयात प्रेमाने बसून त्या निसर्ग रामाकडे पाहून आश्चर्यचकित होत होता आणि श्रीरामाच्या तोंडून वा, काय सुंदर दृश्य आहे असे शब्द आपोआपच बाहेर पडत असत. नर्मदा माईच्या इकडील तीरावरील उंच सागवानाची झाडे पलीकडच्या तटावरून जाणाऱ्या परिक्रमावासींना आनंद देत होती. जवळच्यापेक्षा लांबून दिसणारी सृष्टी विशेष असते, परंतु नर्मदा माईजवळ तसली मायावी सृष्टी नाही. नर्मदा मातेची सृष्टी जितकी सुंदर दिसत होती तितकीच तिच्या किनाऱ्यावरील उंच डोंगरावरचीही निसर्गसृष्टी सुंदर दिसत होती. दुरून डोंगर साजरे ही म्हण येथे लागू पडत नव्हती. नर्मदा माईचे सर्व काही दिव्यच आहे. नर्मदा मैया सत्याची खाण आहे. नर्मदा खाणीतून सत्याचीच रत्ने बाहेर पडतात. नर्मदा माता ही सत्यस्वरूपाची ओळख करून देणारी श्रेष्ठ देवता आहे. म्हणूनच नर्मदा मातेजवळ प्रत्येक प्राणीमात्राला आनंद मिळत असतो. अहो, तिच्या किनाऱ्यावर असलेली श्वापदे, वानर, किडा, मुंगी इत्यादी जीवजंतू सर्वच भाग्यवान आहेत. आमच्या स्वारीला नर्मदेची निसर्गाने भरलेली दृश्ये पाहून अति आनंद होत होता. चालता चालता मागे जाणारी दृश्ये माझ्या प्रेममूर्तीकडे पाहून पुन्हा आपण लवकरच भेटू असा संदेश देत होती. नर्मदाकाठची पाऊलवाट विविधतेने नटलेली आहे. ही पाऊलवाट अधूनमधून परिक्रमावासींच्या बरोबर लपंडावाचे दिव्य खेळ खेळत असते. परिक्रमावासींना आपले मोहक रूप दाखवून कधी कधी भलतीकडेच दाट जंगलात घेऊन जाते. मग परिक्रमावासी रडकुंडीला आला की पुन्हा नर्मदा माताच आपल्या खळखळणाऱ्या प्रवाहाच्या आवाजाने आपल्या बालकाला हाक देऊन जवळ बोलावते. पाऊलवाटेने चालताना खूप आनंद होतो.
नर्मदाकाठी पाऊलवाटा जितक्या चांगल्या आहेत तितक्याच त्या वाईटही आहेत. अहो, विश्वामध्ये वाईट आहे म्हणूनच चांगल्या गोष्टींना किंमत आहे. दुर्जन नसतील तर सज्जनांची वाहवा कोण करेल? एकनाथ महाराजांची सज्जनता दुर्जन लोकांनीच प्रगट केली. एकनाथ महाराजांची शांती बिघडवण्याच्या अनेक वात्रट लोकांनी प्रयत्न केला, परंतु सरतेशेवटी त्या दुर्जनांना माघार घ्यावी लागली. अहो, शांती पाहावी तर नाथांचीच पाहावी. दुसऱ्याने अन्यायाने छळ केला तरी त्याचा प्रतिकार न करता छळ सोसून घ्यायचा, ही माझ्या प्राणनाथांची अर्थात माझ्या श्रींची वृत्ती एकनाथांच्या अंगी पुरेपूर बांधलेली होती. एके दिवशी एकनाथ महाराजांची स्वारी गंगेचे स्नान करून आपल्या वाड्याकडे जात होती. त्याचवेळी एका झाडाजवळ एक उन्मत्त दुष्ट यवन विड्याचे पान चघळत होता. नाथांची स्वारी जवळून जात असताना त्या दुष्टाने थुंकेची पीक त्या दिव्य शुचिर्भूत नाथांच्या अंगावर सोडली. परंतु नाथांनी काहीच प्रतिक्रिया व्यक्त न करता अत्यंत शांत चित्ताने पुन्हा गंगेवर स्नानासाठी गेले. गंगेचे स्नान करून पुन्हा नाथ वाड्याकडे जाऊ लागले, तोच पुन्हा त्या यवनाने त्यांच्या अंगावर थुंकेची पीक टाकली. दयासागराची स्वारी पुन्हा पुन्हा गंगेचे स्नान करून येत होती आणि ती दुष्ट राक्षसाची स्वारी पुन्हा पुन्हा नाथांच्या अंगावर निर्लज्जपणे थुंकत होती. जणू काही सत्वगुणाचे आणि तमोगुणाचे युद्धच चालू होते. तमोगुणी वारंवार नाथांच्या अंगावर थुंकत होता आणि सत्वगुणी नाथांची स्वारी वारंवार गंगेचे स्नान करून येत होती. शेवटी माझ्या नाथांचाच विजय झाला. सत्याचा विजय निश्चितच असतो, परंतु सत्याचे व्रत स्वीकारणाऱ्याला अनेक दिव्यातून जावे लागते. नर्मदा प्रदक्षिणा करताना परिक्रमा करणाऱ्या साधकाला अनेक दिव्यातून जावेच लागते. प्रदक्षिणा म्हणजे एक महान सत्याचे व्रत आहे. प्रदक्षिणावासींनी एकनाथ महाराजांसारखी शांतवृत्ती ठेवून प्रदक्षिणा केल्यास तेही एकनाथांसारखे दिव्य संत होतील. खूप वेळा नाथांच्या अंगावर थुंकून तो यवन थकला आणि शेवटी पश्चातापपूर्वक नाथांना शरण आला आणि नाथांना म्हणाला, महाराज, मला क्षमा करा, मी फार पापी आहे. त्या यवनाचे हे पश्चातापाचे वाक्य ऐकून नाथ म्हणाले, अरे रे, हे काय बोलतोस? अरे, तू जर माझ्या अंगावर थुंकला नसतास तर मला 108 वेळा गंगेची स्नाने झाली नसती. नाथांचे हे दयेने भरलेले वाक्य ऐकून यवन अक्षरशः नाथांच्या समोर लोळून म्हणाला, हे दयाचे सागरा, मला क्षमा करा. यावर नाथांची स्वारी म्हणाली, छे रे बाबा, क्षमा कसली करायची? आज माझे महान भाग्य उदयाला आले. तुझ्यामुळे मला आज गंगेचे अनेक स्नाने झाले. हा तुझा माझ्यावर मोठा उपकारच झाला आहे. थुंकून थुंकून तुझे तोंड दुखले असेल ना? वा, काय नाथांची शांतवृत्ती! नाथांच्या त्या दिव्य शांतीपुढे तो यवन अगदी शरमून गेला आणि म्हणाला, महाराज, मला काहीतरी आपण उपदेश करा, त्याप्रमाणे मी जन्मभर वागेन. यवनाचा पश्चाताप पाहून नाथ म्हणाले, अरे, भगवंताने आपल्याला अमूल्य देह दिला आहे. सर्व चराचरामध्ये एकच परमात्मा भरलेला आहे. त्याला अल्ला म्हणा किंवा दुसरे काही म्हणा, सर्वांच्या अंतरात भरलेला परमात्मा एकच आहे. त्याचे स्मरण ठेवून आपले आचरण शुद्ध ठेवावे. नाथांचा हा दिव्य उपदेश ऐकून तो यवन निघून गेला. आमची स्वारी नर्मदेच्या किनाऱ्याने श्रीराम जयराम जय जयराम म्हणत चालली होती. नर्मदा काठचे रस्ते चित्रविचित्र आहेत. कोठे सरळ सपाटीवरचे रस्ते, तर कोठे टेकडीवरचे रस्ते, तर कोठे कड्याच्या वरून जाणारे रस्ते. हे रस्ते चालताना फार आनंद येतो. आमच्या स्वारीमध्ये माकडातले अनेक गुण असल्याने नर्मदा प्रदक्षिणेत खूप खूप आनंद येत होता. आमची स्वारी त्या रस्त्यांनी टून टून उड्या मारत जात असे. काही वेळा नर्मदा काठच्या वृक्षावरील वानरे मला पाहून ची ची ई ची आवाज करून चालण्यास प्रोत्साहन देत असत. कदाचित त्या वानरांना माझ्याकडे पाहून आपलेच जातभाई असावेत असे वाटत असेल. अहो, नर्मदा प्रदक्षिणा म्हणजे रमते रामांना मोठी पर्वणीच असते. अगदी मुक्त छंदाने भगवंतांच्या स्मरणात विहार करण्याचे हे प्रदक्षिणारूपे मुक्त सरोवरच आहे. या सरोवरात मुक्त हौसच विहार करतात. या दिव्य सरोवरामध्ये बगळे कावळे राहू शकत नाहीत. नर्मदा प्रदक्षिणा म्हणजे एक दिव्यानंदाची दिव्य मस्तीच आहे. संसारातली मस्ती डोक्यावर घेऊन ही प्रदक्षिणेतली दिव्य मस्ती भोगता येत नाही. संसारातली मस्ती घेऊन प्रदक्षिणा करणाऱ्याला नर्मदा मैया वाहनात बसवून लांबच्या रस्त्याने पाठवून देते. नर्मदा प्रदक्षिणा करावयाची असल्यास संसाराबद्दल उदास व्हावेच लागेल. इकडे आमची स्वारी आता नरसिंह कुंडाजवळ येऊन पोहोचली होती. दोन चार परिक्रमावासी नरसिंह कुंडाच्या कड्यावरून सावकाश पुढे चालले होते. कड्यावरच्या रस्त्यावरून जाताना फारच सांभाळून जावे लागते. रस्ता फारच अरुंद असून कड्याच्या खाली नर्मदामाईचे विशाल पात्र असून मोठे कुंड आहे. यालाच नरसिंह कुंड म्हणतात. येथून परिक्रमावासींना फार सांभाळून अरुंद अशा वाटेने पुढे जायचे असते. आमच्या स्वारीला अशा रस्त्यांचे काहीच वाटले नाही, कारण सामान फक्त एक झोळाच, त्यामध्ये दोन पंचे आणि एक लंगोटी, तसेच नर्मदा जलाची छोटी बाटली. सामान कमी असले की चालण्यास फार सोयीस्कर वाटते. ती नरसिंह कड्याची अरुंद वाट आमच्या स्वारीने सर्कशीत काम करणाऱ्या एखाद्या जोकराप्रमाणे पार केली.
माझ्या या छोट्या खेळाचे त्या परिक्रमावासींना कौतुक वाटले. त्यांनी मला आपल्याबरोबर चालण्याची विनंती केली, परंतु आमच्या कानांनी तिकडे दुर्लक्ष केले आणि आमची स्वारी त्यांना नर्मदे हर म्हणून पुढे निघाली. नर्मदा प्रदक्षिणा एकट्यानेच करण्यात आनंद आहे. प्रदक्षिणा म्हणजे एक करमणुकीचे साधन नसून आपणच आपल्यामध्ये रममाण होण्याचे एक महान साधन आहे. आपण एकटेच प्रदक्षिणा करण्यामध्ये अनेक आध्यात्मिक फायदे आहेत. सर्वप्रथम फायदा म्हणजे ईश्वरावर पूर्ण जबाबदारी टाकली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मर्जीने आपण कोठेही थांबू शकतो. आणि मुख्य गोष्ट म्हणजे ईश्वर चिंतन फार उत्तम होत असते. एकटे फिरण्यामध्ये मनाला अंतर्मुखता फार येते. घनदाट जंगलातून चालताना आपल्याला आपल्या प्राणप्रिय सद्गुरूंशिवाय अन्य आठवण येत नाही. क्रूर श्वापदांच्या अरण्यातून जाण्याचा जेव्हा प्रसंग येतो तेव्हा देहाची नश्वरता चांगलीच लक्षात येत असते. परंतु बरोबर साथीदार असतील तर साधकाच्या मनात या आध्यात्मिकतेच्या दिव्य भावना येणार नाहीत. साथीदारांच्या बरोबर असताना मन वेगळेच विचार करीत असते. ते मन असे कल्पना करते की आमच्या अंगावर डाकू चोर कोणी चालून आले तर आम्ही सर्वजण साथीदार मिळून त्या लोकांची फजिती करू. श्वापदे आली तर आम्ही साथीदार एकमेकांना साथ देऊ. अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे विचार मनात येतात. परंतु जेव्हा एकटाच साधक अनेक संकटांच्या जबड्यातून जातो तेव्हा त्याला आपल्या भगवंताशिवाय कोणाचीच आठवण येत नाही. असा साधक आपला सर्व फार सद्गुरू भगवंतावरच सोपवून राहतो. सरते शेवटी या भगवंताशिवाय शाश्वत सांगाती अन्य कोणी नाही हे साधकाला पटते. येथूनच नवविधा भक्तीतली आत्मनिवेदन भक्ती सुरू होते. आत्मनिवेदन म्हणजे आपण स्वतः भगवंताला समर्पण होणे होय. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, ऐका निवेदनाचे लक्षण, देवासी वहावे आपण, करावे तत्व विवरण मनिजे कळे. आपण स्वतःला देवास म्हणजे सद्गुरूंना वाहणे म्हणजे स्वतःचा अभिमान नष्ट करणे होय. एकदा आपण वाहून घेतल्यावर आपल्यावरचे ममत्व, माझेपणाचा हक्क, आसक्ती आणि स्वतःवरचे प्रेम सर्वस्वी सोडावे. या सर्व गोष्टी नर्मदा प्रदक्षिणा करताना साधकाला आपोआपच प्राप्त होतात. परंतु साधकाने प्रदक्षिणेत अन्य कोणालाही साथीदार म्हणून घेऊ नये. आपला साथीदार एक सद्गुरूच आहे ही भावना वाढवावी आणि ही भावना दृढ करण्यासाठी अखंड नामस्मरण करणे जरुरीचे आहे. नर्मदा प्रदक्षिणा करताना सर्व प्रसंगांना तोंड देऊन साधक आपोआपच भगवंताला अनन्य शरण जातो. प्रत्येक प्रसंगातून भगवंतांचे सामर्थ्य प्रगट होते.
नर्मदा प्रदक्षिणा म्हणजे आपल्या देहबुद्धी वृत्तींचा होम करण्यासाठी एक दिव्य यज्ञशाळाच आहे. या यज्ञशाळेमध्ये विकाररूपी आहुतींचा यज्ञ होत असतो. खरोखरच ज्याला आनंदाची प्राप्ती करून घ्यायची असेल त्यांनी नर्मदा प्रदक्षिणेचे नियम सांभाळून प्रदक्षिणा जरूर करावी. इकडे आमची स्वारी नर्मदा काठचे निसर्ग सौंदर्य पाहत पाहत आपल्या दिव्य मस्तीमध्ये चालली होती. चालता चालता मध्येच आमची स्वारी ठोकर लागून त्या दिव्य पाऊल वाटेवर दंडवत पडली. पडल्याबरोबर माझ्या तोंडातून पुढील शब्द आपोआपच बाहेर पडले, सद्गुरुनाथ महाराज की जय. असे म्हणून आमची स्वारी उठून उभी राहिली आणि माझी नजर समोर पाऊलवाटेकडे सहज गेली तर काय आश्चर्य, एक भली मोठी नागाची स्वारी त्या पाऊलवाटेवर आडवी झोपलेली होती. त्या स्वारीला पाहून आमची स्वारी आपण ठोकर लागून पडलो होतो हे विसरून गेले. ज्याप्रमाणे एखादे लहान मूल हुडपणे खेळत असताना पडले की त्याची आई त्याला म्हणते, अरे माऊ पळाली, उंदीर पळाला, असे सांगून त्याला गोंजारते. त्याचप्रमाणे ही नर्मदा माऊली आपल्या पुत्राला गोंजारते. त्या नागाला पाहून मी पडलेले विसरून गेलो. ही नर्मदा माऊलीचीच दिव्यलीला आहे. नाग महाराजांना पाहताच आमच्या स्वारीने पुन्हा नागोबाला नमस्कार केला. जे काही होत असते ते आपल्या भल्यासाठीच भगवंत करत असतो. अहो, आमची स्वारी पडली नसती तर आमच्या स्वारीचा पाय समोरच्या स्वारीवर पडून कदाचित विघ्नच उभे राहिले असते. परंतु माझ्या श्रींचीच जर प्रदक्षिणा करून घेण्याची इच्छा आहे तर इतरांचे काय चालणार. नागराजांना नमस्कार केल्यानंतर ते झाडीमध्ये सळसळ करत निघून गेले. नंतर आमच्या स्वारीने जवळच पडलेला झोळा झटकून घेतला आणि पूर्ववत पुढे मार्ग आक्रमण करू लागलो. अश्विन महिना असल्याने नर्मदेला पाणी भरपूर होते. नुकताच थोड्या दिवसापूर्वी पावसाळा संपला असल्यामुळे मध्ये लागणाऱ्या नाल्यांनाही अजून पाणी होते. काही नाल्यांमध्ये दलदल फार होती. आमची स्वारी मार्गाक्रमण करीत होती. मध्येच एक मायावी नाला लागला. या नाल्यामध्ये पाणी नव्हते. वरची माती अगदी सुकल्याप्रमाणे दिसत होती. आजूबाजूंच्या गुराख्यांच्या मुलांचा आवाज येत होता. गुरांच्या गळ्यात बांधलेल्या घंटांचा आवाज खुळखुळ असा येत होता. नाल्यावरची वाळलेली माती पाहून येथे दलदल असेल असे काहीच वाटत नव्हते. म्हणून आमची स्वारी अगदी ऐटीने नाल्यात शिरली. तर काय, आमची स्वारी गुडघ्या इतक्या चिखलामध्ये रुतली गेली. बाहेर निघण्यासाठी एक पाऊल कसेबसे वर उचलले तर दुसऱ्या पायावर शरीराचा भार आल्यामुळे तो पाय अधिकच आत जाऊ लागला. आता मात्र आमच्या स्वारीने श्रींचे स्मरण करून आहे त्या स्थितीतच स्वस्थ राहावे असा विचार करून श्रीराम जय राम जय जय राम अशी रामनामाची धून वैखरीने चालू ठेवली. गुराख्यांच्या मुलांचा बोलण्याचा आवाज केव्हाच बंद झाला होता आणि त्याबरोबर तो जनावरांच्या गळ्यातल्या घंटीचाही आवाज येत नव्हता. आमची स्वारी रामनाम धुनीमध्ये अगदी तल्लीन होऊन गेली होती. एवढ्यात ओंकारेश्वरला भेटलेल्या त्या दिव्यकन्या नाल्याच्या किनाऱ्यावर हजर झाल्या. त्यांना पाहताच आमच्या स्वारीने अत्यंत प्रेमाने हात जोडून नमस्कार केला. तेव्हा त्या म्हणाल्या, बाबाजी हम आपको बाहर निकालते हैं. असे म्हणून त्या त्यांच्या सांगण्यानुसार असे म्हणून त्या नाल्याच्या पलीकडे उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, बाबाजी आओ इधर. त्यांच्या सांगण्यानुसार आमच्या स्वारीने पाय उचलण्यास सुरुवात केली. तर काय आश्चर्य, मी अगदी व्यवस्थित चालत नाल्याच्या परतीरावर सहज येऊन उभा राहिलो आणि तेवढ्यात त्यातली एक कन्या मजकडे पाहून अत्यंत प्रेमाने स्मितहास्य करू लागली. हसता हसता एकाएकी त्या कन्येच्या जागी माझ्या प्राणप्रिय श्रींची स्वारी साकार रूपात प्रगट झाली आणि सर्व कन्या अदृश्य झाल्या. श्रींना पाहताच आमच्या स्वारीने त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि श्रींची स्वारी एकाएकी अदृश्य झाली. श्रींच्या दर्शनाने मला खूप आनंद झाला. नंतर नर्मदा माऊलीला साष्टांग नमस्कार करून चिखलाने भरलेले पाय स्वच्छ केले आणि नर्मदा मातेचे जलरूपी दूध यथेच्छ पिऊन आमची स्वारी पुढे निघाली. खरोखरच नर्मदा किनारा अनेक दिव्य चमत्कारांनी भरलेला आहे. नर्मदा मैया अत्यंत दयाळू आहे, परंतु आपल्या परिक्रमावासींची परीक्षा घेण्यात तितकीच कठोर आहे. अहो, आईचा कठोरपणा फणसाप्रमाणे असतो. फणसाला बाहेरून काटे असतात, परंतु फणसाच्या आतमध्ये अत्यंत गोडगरे असतात. नर्मदा माऊली अगदी अशीच आहे. आमची स्वारी आता मोरटक्क्याला परमहंस आश्रमात येऊन पोहोचली. आशाबाईंना मजकडे पाहून आनंद झाला, परंतु ही स्वारी आपल्याजवळ स्वल्पकाळच थांबणारी असल्याने माऊली थोडी उदास झाली. आशाबाईंचे उदासपण पाहून आमची स्वारी म्हणाली, आज रात्रीचा मुक्काम येथेच करणार आहे. हे ऐकून त्यांना जरा बरे वाटले. त्या दिवशी परमहंस आश्रमात अनेक परिक्रमावासी थांबले होते. नर्मदा परिक्रमावासींमध्ये अनेक प्रकार आहेत. काही लोक नर्मदे मातेला नवस करतात, अमुक काम झाल्यास आम्ही तुझी परिक्रमा करू. काही लोक घरातल्या कटकटींनी बेजार होऊन परिक्रमा करण्यास प्रवृत्त होतात. काही लोक घरातली परिस्थिती सुधारावी म्हणून परिक्रमा सुरू करतात, तर काही लोक परिक्रमेच्या नावाखाली पैसा, अन्न, वस्त्रादी गोळा करून घरी पाठवतात.
तर काही लोक आपल्याला नर्मदा माताच आधार आहे असे समजून जन्मभर तिच्याच काठी भ्रमण करीत असतात. काही मंडळी मात्र पुण्याचा साठा पदरी बांधून घेण्यासाठी प्रदक्षिणा करतात, तर काही लोक पापनिवृत्तीसाठी प्रायश्चित्त म्हणून प्रदक्षिणा करतात. साधू संत मंडळी मात्र आध्यात्मिक आनंद लुटण्यासाठी नर्मदा प्रदक्षिणा करतात. अहो, नर्मदा माऊलीची लीला अतिदिव्य आहे. ही माता सर्वांना आनंद देणारी महान देवता आहे. नर्मदा मैयाच्या दरबारामध्ये सर्वांनाच प्रवेश सुलभतेने मिळतो. सर्वांचे कष्टहरण करणारी ही देवता असल्यामुळे दुःखी भक्तांची गर्दी हिच्या दरबारामध्ये नेहमीच असते. हिच्या दरबारामध्ये आलेली मंडळी कधी निराश होत नसते. नर्मदेच्या दरबारात अनेक सिद्ध महापुरुषही आहेत. त्याचप्रमाणे मुमुक्षु साधक मंडळीही खूप आहेत. नर्मदेच्या कुशीतली ऊब अतिदिव्य आहे, परंतु ती सहजासहजी प्राप्त होत नाही. तिच्या दरबारात सहजासहजी प्रवेश मिळतो, परंतु तिथे टिकून राहण्यासाठी सद्गुरू भक्तीचे पुण्यगाठी असावे लागते. ज्याची सद्गुरू भक्ती दृढ आहे त्यालाच नर्मदा मैया आपल्या दिव्य कुशीमध्ये आश्रय देते. अहो, सद्गुरू चरण कमलावरच सर्व तीर्थांचा वास असतो. सद्गुरू चरणामध्ये कोणत्याही तीर्थाची उणीव नाही. ज्याच्यावर सद्गुरूंची कृपा असते त्याच्यावर सर्व देवता कृपेचा वर्षाव करतात. अन्य सर्व ठिकाणी प्रेम आहे, परंतु सद्गुरूंवर प्रेम नसेल तर सर्व प्रेम व्यर्थ आहे. सद्गुरू भक्तावरच नर्मदा मैया कृपेचा वर्षाव करते. एक महान सत्यव्रताची स्थापना करणारी दिव्य देवता आहे. इकडे आमच्या स्वारीने पिंपळाच्या झाडाखाली आसन लावले होते. आमची स्वारी एकांतप्रिय असल्याने इतर परिक्रमावासींपासून 4 पावले लांबच राहत असे. आरतीची वेळ झालेली पाहून त्या सर्व परिक्रमावासींनी आपापल्या आरतीच्या थाळ्या तयार केल्या आणि सर्वप्रथम त्या मंडळींनी शंखध्वनी करून नर्मदे हर म्हणून आरती म्हणण्यास प्रारंभ केला. त्यांच्याकडे पाहून आमच्या स्वारीने इकडे उदबत्ती लावून आरतीस प्रारंभ केला. मी नर्मदा प्रदक्षिणेत 2च आरत्या म्हणत असे. एक सद्गुरूंची व एक वासुदेवानंदकृत नर्मदेची आरती म्हणत असे. त्यानंतर स्वारीचा जसा मूड असेल त्याप्रमाणे स्वस्थ बसून 2-3 तास नर्मदा मैयाकडे पाहत पाहत रामधून लावत असे. नाहीतर अगदी स्वस्थ बसून श्रींच्या लीला प्रसंगांचे चिंतन करीत असे. परिक्रमावासी मंडळींनी आरती करून भोजन प्रसाद केला. इकडे आमची स्वारी आशाबाईने दिलेले टिक्कड आणि भाजी ग्रहण करून आपल्या आसनावर येऊन बसली. टिक्कड म्हणजे लहान आकाराचा जाड रोट. विशेष करून परिक्रमावासी टिक्कडच पसंत करतात. नंतर थोडा वेळ श्रींचे चिंतन करून झोपी गेलो. झोपण्यासाठी एक पोते ठेवले होते. आज प्रदक्षिणेचा पहिलाच दिवस होता. आज केवळ 13 किलोमीटरच चालणे झाले होते. श्रीराम. हरिओम तत्सत.